आशा आणि अंगणवाडी सेविका यांच्याबरोबर गेले अनेक दशकं खरं तर मी फार जवळून काम करते आणि त्यांची सुखदुःख, त्यांचे प्रश्न, त्यांच्यासमोरची आव्हानं आणि त्यांचं काम हे फार जवळून मी पाहिलं आहे. आणि कोविडमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं हे मला नाही वाटत देशात कोणी हे त्यांनी जी जबाबदारीने काम केलं ते कोणी विसरणार आहे. आजही आयुष्यमान भारतसारखा कार्यक्रमाबद्दल हा जो केंद्र सरकारचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे त्याचा केंद्रबिंदू ह्या आपल्या आशाताई आहेत सगळ्या, आणि त्यांच्यावर दिवाळीपासून जो अन्याय होतोय त्याच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. आज त्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. आधी अंगणवाडी सेविकांचं झालं, आता आशाताईंचं चाललेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर उभं राहणं मला असं वाटतं आपल्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे. मी काल विद्याताईही आल्या होत्या. विद्याताई मुख्यमंत्र्यांकडे त्यांना घेऊन गेल्या. मुख्यमंत्री असं म्हणाले, मी त्या मीटिंगमध्ये नव्हते, पण असं मुख्यमंत्री म्हणाले, असं सगळ्यांच्या भाषणात आलं की तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री आहेत त्यांना अधिकारच नाही आहे. त्याच्यामुळे नक्की या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारमध्ये नक्की सरकार कोण चालवत आहे, कशाचा कशाला मेळ नाही आहे असं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. ह्याच्यात भरडल्या जात आहेत आमच्या आशा भगिनी. त्यामुळे आशा भगिनींसाठी ती जी कमिटी मुख्यमंत्र्यांनी केली आहे त्याची मीटिंग लवकरात लवकर व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची भूमिका आहे. पण जर आशाताईंना न्याय मिळाला नाही तर आशाताईंच्या वतीने मी त्यांचं आंदोलन लीड करीन आणि त्याच्यात जर वेळ पडली तर उपोषणाला मी बसीन. मी या राज्यातल्या एकाही आशाताईला मी उपोषण करू देणार नाही, त्यांच्या वतीने मी स्वतः करीन.
ताई, आज राज्यसभेच्या निवडणुकीसाठीचे अर्ज भरले जात आहेत. प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते खासदार असताना सुद्धा त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय म्हणणं आहे तुमचं याबद्दल?
त्यांचा तो पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे,
हो, पण आपण वंदनाताईंनी जी याचिका टाकलेली होती त्याच्या भीतीपोटी हे केलंय?
त्याच्याबद्दल मला नाही काही बोलता येतात, कारण का अदृश्य शक्ती आहेच ना. कुठलाही जरी काही प्रश्न कोणी टाकले तर हा देश आता अदृश्य शक्ती चालवते. त्याच्यामुळे अदृश्य शक्ती असल्यामुळे काय नक्की होईल न्याय प्रक्रियेमध्ये काय सांगता येत नाही.
ताई, आज निकाल वाचन
अशोक चव्हाण सुद्धा आज अर्ज भरत आहेत. एक दिवस आधी त्यांनी प्रवेश केला, दुसऱ्या दिवशी त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे.
आईस आईस म्हणजे बर्फ, उन्हाळा वाढत चाललाय.
आता या एनसीपीचा निकाल सुद्धा आहे. अध्यक्ष आज निकाल सुनावतील असं दिसत आहे. काय तुमची अपेक्षा आहे आजच्या निकालाकडनं?
माझी काहीच अपेक्षा नाही आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं ठरवते, त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार.
कुठेतरी पवार गटाचे आमदार अपात्र ठरणार अशी चर्चा होते आता राजकारणामध्ये, तर कसं पाहता याकडे?
अच्छा, जर झाले तर कोर्टात जाऊ. What is the problem?
Ma'am,
नहीं, पहला पूरा मराठी होने दीजिए.
त्या दिवशी आपल्या वतीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. काय महत्त्वाचे मुद्दे त्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत?
महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे, काही फार त्याच्यात रॉकेट सायन्स नाही आहे, की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आणि फाउंडर मेंबर आणि प्रेसिडेंट हे आदरणीय पवारसाहेब आहेत. कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्याच्यामुळे फाउंडर मेंबरला ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष हिसकावून घेण्याचं पाप हे अदृश्य शक्ती करते आणि हा पक्षावरच फक्त नाही पण महाराष्ट्राच्या अस्मितेवर आणि देशावर एक नवीन पायंडा पाडतायत. कारण का एखादा निर्णय हा फक्त राजकीय किंवा सामाजिक असेल तो काय त्या व्यक्तीबद्दल सीमित नसतो, ते पुढे इतिहासात त्याची नोंद होते. त्याच्यामुळे ज्या फाउंडर मेंबरनी, ज्या माणसानी पक्ष काढला त्याच्यावर अन्याय करून त्याच्याकडून पक्ष आणि त्याचं चिन्ह हिसकावून घेतलं जात आहे, ह्याच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलेलो आहोत.
सर, ताई, कालच्या बैठक सुरू असताना बाहेर काही वावड्या उठल्या की राष्ट्रवादी ही काँग्रेसमध्ये विलीन केली जाणार आहे किंवा तशी चर्चा आहे, काही लोकांनी तशी मागणी केली. आपण प्रत्यक्ष त्या बैठकीत उपस्थित होता, असं काही घडलंय का?
माझी विनंती राहील की ज्यांनी पहिली स्टोरी ब्रेक केली ना त्यांना माझ्या खरंच मनापासून एक न म्हणजे विचारत नाही येते आणि मी फार कुणाला काही ॲडवाईस द्यायला जात नाही, पण राहील की स्वतःच्या क्रेडिबिलिटीसाठी तरी असल्या वावड्या उठवू नका.
एक शेवटचा प्रश्न ते की महाविकास आघाडीमधनं महाविकास आघाडीचे लक्तर होताना दिसत आहेत, कारण आता अशोक चव्हाण बाहेर पडल्यामुळे कुठेतरी काँग्रेस सुद्धा जे आहे त्यांना विचारमंथन करावं लागतंय, त्यांचे काही आमदार फुटून बाहेर जातील अशी सुद्धा चर्चा आहे.
अहो, ते काँग्रेसच्या विरोधी जात नाही आहेत. उन्हाळा वाढलाय आणि आईसमुळे, म्हणजे बर्फ, आईस, आता पुऱ्या महाराष्ट्राला आईसचा अर्थ माहिती आहे आणि मला नाही वाटत चॅनल्सला माहिती आहे, बच्चा बच्चा जाणतंय की कशामुळे लोक कुठला पक्ष किंवा विचारधारा सोडतात. त्यामुळे हा ट्रेंड काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्याच राज्यात चालवलेला आहे. मला फक्त वाईट कुणाचंच वाटतं की त्या कर्तृत्ववान कष्ट करणाऱ्या भारतीय जनता पक्ष, सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी, सॉरी भारतीय जनता पक्ष यांच्या त्या जुन्या कार्यकर्त्या, कारण का भ्रष्ट जुमला पार्टी आज झाली आहे, ओरिजिनल ती भारतीय जनता पक्षच होता जो नैतिकतेवर चालायचा. भारतीय जनता पक्ष ही नैतिकतेच्या चौकटीत राहणारा एक सुसंस्कृत पक्ष होता ज्याला मी जवळून पाहिलेला आहे. त्याच्यात अटलजींपासून, अडवाणीजींपासून, अरुणजी, सुषमाजी असे खूप थोर आणि मोठे नेते होऊन गेले ज्यांनी या देशाच्या उभारणीमध्ये गेल्या 20-30 वर्षामध्ये खूप मोठं योगदान केलं आहे. त्यामुळे अशा कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी लाठ्या खाल्ल्या, सतरंजा उचलल्या, कष्ट केले. कालच माझ्याकडे एक व्हॉट्सॲपवर गोष्ट आली आहे, ती तुम्ही वाचली का नाही? बालभारतीमधली एक कथा आहे, ती तुम्ही वाचली का?
बालभारती पुस्तकातली ती आहे माझ्या फोनवर, तुम्हाला वाचून दाखवते नंतर. तर ती अगदीच म्हणजे लोकांना असं वाटतंय की ती भारतीय जनता पक्षासाठी आहे का बालभारतीची कविता आहे.
अनिल पाटील म्हणतायत की आज जे तुम्ही भेटलायत आता इथे सगळ्यांना, कारण त्या पलीकडे बाईट झालं म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारते की ते म्हणतायत की हा जो सगळा तुमचा प्रयत्न आहे हा केविलवाणा प्रयत्न आहे, सहानुभूती मिळवण्यासाठी तुम्ही आज आझाद मैदानावर आलात.
जरूर विचारा. अहो, ही लोक मी आझाद मैदानावर गेले कित्येक वर्षात किती येते, हे माझं आयुष्य पारदर्शक आहे आणि ते सगळं तुमच्या चॅनल्सवर असतं, त्याच्यामुळे कदाचित ते इल इन्फॉर्म्ड असतील.
मैम, हिंदी में जानना चाहेंगे, आज आप यहाँ पे आशा वर्कर से मिलने आई, हालांकि आपने अल्टीमेटम भी दे दिया कल शाम 5 बजे का कि अगर सरकार फैसला नहीं करती तो आप
बोलिए. मैंने अल्टीमेटम नहीं दिया है सर, उन्होंने दिया है.
जी आप भी इनके साथ अनशन में पूरा बताएंगे क्या मैम?
मैं अल्टीमेटम नहीं देती किसी को. नहीं, मैं एक बहन की नाते यहाँ आई हूँ और उन पे जो अन्याय हो रहा है, इसीलिए सबका जिम्मेदारी है कि उनके साथ खड़े रहे, क्योंकि वो मेहनत करती है, बहुत सालों से मेहनत करती है और 4 महीने से एक गरीब घर में अगर पैसा नहीं आए, उनका हक का पैसा नहीं आए, जिसके लिए वो मेहनत करती है, वो अगर नहीं आए तो वो घर में चूल्हा नहीं जलता. ये बड़े लोग नहीं समझ पाएंगे.
मैम, एनसीपी डिस्क्वालिफिकेशन लेके आज सुनवाई है, क्या अपेक्षा, क्या उम्मीद रखते हैं, क्या क्या आपको उम्मीद है?
मेरी कोई उम्मीद नहीं है, मेरी उम्मीद ही नहीं है उनसे कुछ.
मैम, जिस प्रकार से हरियाणा बॉर्डर पे एक बार किसान फिर आंदोलन कर रहे, लगातार तीसरा दिन है, किसानों के ऊपर आलू टेयर गैस छोड़ा जा रहा है, कई किसान इसमें घायल हुए हैं, हालांकि सरकार जो है 3 केंद्रीय मंत्री इस पर बातचीत करें, पर इस घटना को आप किस तरह से देख रहे हैं जिस प्रकार से?
टेयर गैस कल रात को, ये असंवेदनशील सरकार है केंद्र की और राज्य की. और आपने देखा होगा पहला यू टर्न केंद्र सरकार ने जब किया था, जब ये 3 काले कानून उन्होंने वापस लिए थे. तो अगर इस सरकार को किसी ने झुकाया है तो वो इस देश के किसानों ने किया है और किसानों की ताकत कोई भी सरकार से ना डरते हैं वो. और अगर किसान का अपमान सम्मान न करे तो इस देश में क्या होगा, इस देश ने पहले देखा हुआ है.
मैम, वही बात करें राज्यसभा का, जिस प्रकार से अशोक चव्हाण की बात करें या मिलिंद देवरा, जिनको आज राज्यसभा का नॉमिनेशन फाइल करें, किस तरह से देख रहे हैं? क्योंकि हालांकि 2 दिन पहले अशोक चव्हाण ने बीजेपी ज्वाइन किया था।
नहीं, मिलिंद देवरा जी की केस अलग है और अशोक जी की केस अलग है. देखिए, मिलिंद देवरा जी क्यों गए ये इसके लिए मुझे ज़्यादा कुछ पता नहीं है, तो उनके कोई व्यक्तिगत कुछ कारण होंगे. लेकिन अशोक चव्हाण जी की मुझे आश्चर्य लगता है क्योंकि वाइट पेपर में मैंने मेरे कानों से ही पिछले हफ्ते में डिबेट पार्लियामेंट में सुनी थी और जो लीड स्पीकर थे भारतीय जनता पार्टी के, भ्रष्ट जुमला पार्टी के, उन्होंने वाइट पेपर में, आप अगर देखें तो वाइट पेपर पे वो पॉइंट है, आदर्श घोटाला और अशोक जी का नाम, ये भ्रष्ट जुमला पार्टी मतलब भारतीय जनता पार्टी ने पार्लियामेंट में फ्लोर ऑफ the house पे आरोप किया था. आरोप मैंने नहीं किया था, भारतीय जनता पार्टी के लीड स्पीकर ने किया था और निर्मला जी ने नाम नहीं लिया था, लेकिन आदर्श घोटाले के बारे में निर्मला जी भी फ्लोर ऑफ the house पे बोली थी. तो ऐसा एक नया ट्रेंड आता है कि पहले आरोप करे और 8 दिन के बाद उनको उनके पार्टी में ले ले. ऐसा एक नया ट्रेंड बीजेपी ने शुरू किया है.
मैम, हालांकि जिस तरह से कांग्रेस के या अन्य पार्टी के नेता हैं, जिस प्रकार से छोड़ के बीजेपी में शामिल हो रहे हैं, किस तरह, क्योंकि हालांकि महाराष्ट्र में अब दिन प्रतिदिन कहीं ना कहीं।
क्योंकि गर्मी बढ़ रही है सर, आइस, बर्फ, आइस, इनकम टैक्स, सीबीआई और ईडी बहुत व्यस्त है.
मैम, केजरीवाल को एक बार फिर समन किया गया ईडी द्वारा, छठा समन है, हालांकि 5 बार नहीं गए, हालांकि अरविंद केजरीवाल भी कोर्ट गए हैं, ईडी भी कोर्ट गई है, किस तरह इसको देकर कार्रवाई को?
अरविंद जी एक सिर्फ दिल्ली के नहीं, देश के बड़े वरिष्ठ नेता है. उन्होंने दिल्ली में बहुत अच्छा काम किया है. अभी पंजाब ने के लोगों ने भी उनको बड़ा नेता सम्मान देके उस राज्य की जिम्मेदारी उनको दी है और वो पार्टी बढ़ रही है. और आप देख रहे हैं कि आम आदमी पार्टी ये हमेशा भ्रष्टाचार के खिलाफ लड़ी है, तो इसलिए अरविंद जी पे जो झूठे आरोप हो रहे हैं इसका मैं खंडन करती हूँ और हम सब अरविंद जी के साथ पूरी ताकत से लड़ेंगे और अरविंद जी के साथ हम लड़ेंगे.
मैम, चुनाव आयोग ने हालांकि नाम तो दे दिया आप लोग को, लेकिन चिन्ह अभी तक नहीं दिया। आप लोग की तरफ से क्या चिन्ह गया है, कुछ आप सजेशन कर पाएंगे?
अभी कोई निर्णय नहीं हुआ है. आपके चैनल पे भी मैंने काफ़ी चिन्ह देखे हैं, अच्छे सुझाव आपने दिए हैं, उसके बारे में ज़रूर सोचेंगे.
Supriya Sule in English, please. Today is an important day. It's NCP versus NCP. That verdict is going to be given by.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.